हॅलो मंडळी, सर्वजण कसे आहात? मजेत ना? तर मी पण मजेत आहे मंडळी. आणि आता आम्ही आलेलो आहोत शिरगाव शिर्डीला देवदर्शनाला, साईबाबांचं दर्शन घ्यायला. तर खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष झाले. यार, ट्रॅफिक खूप आहे ना, त्यामुळे ना हॉर्न वाजवत आहेत लोक. तर खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ आहे ना 1-1.5 वर्षांनी आम्ही चाललोय देवदर्शनाला, साईबाबांच्या दर्शनाला म्हटलं. आणि बाहेर पण खूप दिवसांनी आले मी, म्हटलं चला ब्लॉग बनवा आपलं मंडळींसाठी. मस्त असं वातावरण झालेलं आहे पावसामुळे, एकदम हिरवगार रान पाहू शकता, किती मस्त वाटतोय. इथे बघा ड्रायव्हर साहेब रिक्षा चालवत आहेत, त्यांना नाही डिस्टर्ब करणार मी, साहेबांना नाही डिस्टर्ब करणार कारण की ते गाडी चालवत आहेत रिक्षा, आणि वरून पाऊस पण येतोय, त्यामुळे मी त्यांना जास्त हे करणार नाही. इथे बघा चिन्नू काय कर साई. तर मंडळी मस्त असं वातावरण झालेलं आहे यार, खूप मजा येते. खूप दिवसांनी आलोय ना, मस्त वाटतंय ना मंडळी. पाहू शकता ऊन आणि पाऊस चालू आहे, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. गर्दी ट्रॅफिक पण खूप आहे यार. यार मस्त असं ऊन आलेलं आहे इकडे, मागे पाऊस. <laughs> इकडे मस्त आहे वातावरण, ऊन आणि पाऊस. मुलांना पण खूप मस्त वाटतंय. आणि बाहेर आलो त्यामुळे मुलांना पण मस्त वाटतंय, त्यांना पण बाहेरचं वातावरण बघून खूप मस्त वाटतंय. तर आता आपण गणपती बाप्पांना पाहूयात.
हे बघा आपले बाप्पा. तर मंडळी, आपण सोमाटण्याला आलेलो आहोत, टोलनाक्याजवळ आहोत आपण. आता 10 ते 15 मिनिटात आपण आतमध्ये असणार आहोत बाबांजवळ दर्शनाला. खूप गर्दी यार खरंच, पण मन प्रसन्न झालं वातावरण पाहून. <laughs> पाऊस, ऊन. काका साईडला वा. OMG. काका मधोमध रस्त्याने चालतायत, साईडने नाही, एकदम मधोमध रस्त्यामधून. तर आपण आतमध्ये एंट्री घेत आहोत बाबांच्या गावात. OMG.
कसा हाय?
कसा आहे? चिन्नू ब्लॉगिंग करते. कसा आहे?
हॅलो, हे माझी मम्मी, माझ्या माझ्या.
मंडळी, आपण आलेलो आहोत शिरगाव मध्ये. तर भेटूयात आपण बाबांच्या दर्शनाला. कोण कोण आले दर्शनाला? मी इंस्टाला स्टोरी टाकली होती, तर बघू कोण कोण येत आहे भेटीला. तर आपल्या चाहत्यांना, आपल्या मंडळींना, आपल्या भाऊबंधांना आपण भेट देऊयात जर आले तर.
पप्पांचा डिस्प्ले गेला.
काय यार, खूप ट्रॅफिक आहे.
अक्कलकोट
वाव वाव. तर साहेब आता रिक्षा लावायला पार्किंग बघतायत, तर रिक्षा लावून मग आपण मंदिरात जाऊयात. गर्दी खूप आहे यार.
अरे youtube वर.
संडे हा आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे ना खूपच गर्दी यार.
काय पण लावतो तो.
किती हॉर्न वाजवतात.
हा, चिन्ह येते.
OMG.
हे चिन्ह आहे बघ. काय झालं? काढलंय काढलंय काढलंय. ते चिन्ह होती माहिती.
हे
बाय बाय.
तर गाडी लावायला कुठे जागा मिळते बघू आपल्याला. ड्रायव्हर साहेब आता जागा बघून आपली रिक्षा पार्क करतील. आहे वाटतं इथं. हो, आहे आहे, जागा आहे.
असं वाटतं आपण आपल्या गावात गावाला आलो.
तर आपली रिक्षा आपण पार्क करूयात. तर आता आपण गाडी पार्क केलेली आहे, रिक्षा आपली तिथे. तर तिथं दिसतेत का ड्रायव्हर साहेब? खूप गर्दी आहे यार.
हो, आलं मला ऐकू.
मंदिर दाखवते तुम्हाला सर्वांना. नाही घ्या, हे घ्या. तर प्रसाद घेतोय, कारण की सध्या तर आहे ना हार आणि आहे ना नारळ बंदच आहे म्हणे बाबांना वाहण्यासाठी. त्यामुळे आता आहे ना प्रसादच घेतो. बंद झालेत म्हणे. कसं बाबांना पण वाहता येईल प्रसाद आणि आपल्या.
मग ते काय 2 रुपये.
इकडून एंट्री आणि तिकडून आहे ना एक्झिट वाटतं. इकडून आहे. बाप रे, खूप गर्दी. हा? दर्शन
दर्शन इधर है.
ठीक आहे, इधर.
अरे तर फोटो काढ.
दर्शनासाठी इकडूनच जावं लागेल, मेन एंट्री. यार, गर्दी आहे खूप. आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड आहे की नाही काय माहित नाही. खूपच गर्दी आहे. जाऊ द्या, माझा मोबाईल जप्त व्हायचा. तर बघते, ठेवून टाकते मोबाईल सध्या. मंदिरात एंट्री घेतली आपण. OMG. तसंच होतंय.
ये पुढे. खूप गर्दी आहे. चला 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 चला. खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटते मनाला बाबांना पाहून. एकदम असा आनंद आनंद वाटायला लागलाय मनातून. खूपच असं प्रसन्न झालंय मन माझं खरंच. तर मंडळी, आपण जवळ आलेलो आहोत, तर बघूयात मोबाईल जप्त करतात.
संत तुकाराम महाराज कीर्तनी आले तेव्हा येणे सोसे मन झाले हावभरी.
तर मग मी मोबाईल
अंतरंगी बाह्य अंगी, अंतरंगी बाह्य अंगी, मन हरपले तुझे सोम भारावले.
आणखी.
तर मंडळी, दर्शन आपलं मस्तपैकी झालेलं आहे. बाबांचं दर्शन घेतलं. आता निघालोय घरी. सोमॅटला थांबलोय. मुलीला तिला खायचं मक्का, तर तिचे पप्पा गेले भाजून आणायला. त्यामुळे म्हटलं बोलावं जरा. तुमचं नाही काढत आहे.
नाही नाही, काढायचं समजा, काढायचं असं काय नाही.
मला आणि ड्रायव्हर साहेबांना आता चहा प्यायचा आहे. किती ग खातेत मक्का. तर आमच्यासाठी चहा बघू आता पुढे हॉटेलमध्ये कुठं मिळतोय, चहा घेतो आम्ही. तर मंडळी, आलेले आहे मी घरी आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. दर्शन पण मस्त झालं देवाचं. तर सर्वांना खूप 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 म्हणजे खूप सर्वांचे खूप आभार. आणि <laughs> काय बोलू, आले होते 2-3 फॅमिली भेटायला आले होते. तर सर्वांचं खूप म्हणजे खूप धन्यवाद. तर बाय मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. बाय.